दाखव ती कुऱ्हाडीकडे जाय.
आम्ही समता सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं 6/1/2025ला कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की श्री गणेश विसर्जन विहीर ते सुधीर अण्णा घर या रस्त्याचं गेले 3 महिन्याखाली काम चालू झालं होतं आणि अचानक चालू झालेलं काम बंद पडलं. बंद पडल्यानंतर आम्ही समतातल्या नागरिकांनी 1 महिना आम्ही संयम ठेवला आणि काही कुणाला बोललो नाहीत, परंतु आता आमचा संयम तुटलेला आहे म्हणून आम्ही 6 तारखेला निवेदन दिलं आणि त्या निवेदनात सांगितलं होतं की आम्हाला 15 तारखेपर्यंत हे काम चालू करा, अन्यथा आम्ही अमरण उपोषणाला बसणार आहोत. परंतु लेखी देऊनसुद्धा त्यांचा प्रशासनाचा आमच्याशी कसलाही संपर्क झाला नाही. त्यानंतर मी आज 16 तारखेला अमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि मागणी एवढीच आहे की हे चालू काम कशामुळं नगरपालिकेनं थांबवलं हे आम्हाला सांगायला तयार नाहीत आणि हे काम थांबल्यामुळं आज सध्याच्याला इथं एका मिनिटाला कमीत कमी 4 ते 5 वाहनं जातात इथून. सिव्हिल हॉस्पिटल येथेच आहे, लेडीज सिव्हिल हॉस्पिटल इथंच आहे, बाकीचे सगळे दवाखाने इथंच आहेत. हा रहदारीचा रस्ता आहे आणि इथून आता आम्हाला एवढा फुफुट्याचा त्रास व्हायला लागले की लोकांना श्वासनाचे आजार व्हायला लागलेत. एकतर समता कॉलनी हे सिटीजन लोक राहतात इथं सगळेजण आणि त्याच्यामुळं इथं लोकांना एवढा त्रास होतोय की सध्याच्याला 20-25 वर्षाचा मुलगा जरी असला तर तो पाठदुखीचे त्रास, मणक्याचे त्रास सांगतोय आणि डॉक्टरसुद्धा वारंवार आता सांगायला लागलेत की बाबा तुम्ही होता येईल तेवढं वाहन वापरू नका, चालत हिंडा. त्याचं कारण काय तर हे शहराची झालेली दुरावस्था. आणि हे प्रत्येक वेळेस प्रशासन काय करतं की अंडरग्राऊंडमुळं विरोधक बी अंडरग्राऊंडमुळंच खापर आदळतात की अंडरग्राऊंडमुळं हे सगळे रस्त्याचं असं नासाडी झालेली आहे किंवा खड्डेमय सगळं शहर झालेलं आहे. मग मला काय म्हणायचं आहे, ही योजना सरकारी होती, जर सरकारी योजना जर होती आणि त्याचं काहीतरी अंडरग्राऊंड शेवटी खाणल्याशिवाय तर अंडरग्राऊंड होणार नाही आणि अंडरग्राऊंड झाल्यानंतर रस्ते मंजूर आहेत, ते रस्ते तुम्ही करायला तयार नाहीत, प्रशासकीय मान्यता आहेत, मग तुम्ही रस्ते तयार कशासाठी नाहीत करायला? याचं कारण काय की हे सरळ सरळ लोकांना दिसून यायला लागले की तुम्ही सरळ सरळ राजकारण करायला लागलात, जेणेकरून अंडरग्राऊंडमुळं समाजात एक मेसेज काय चालला आहे तुमचा की अंडरग्राऊंडमुळं हे शहराचे सगळे रस्त्याची वाट लागली. पण मला काय म्हणायचं, मग ते अंडरग्राऊंड झाल्यानंतर त्याच्यावरील रस्ते होते, ते रस्ते का तुम्ही करत नाहीत? आणि रस्ते जर नाही केले तर 100% त्रास होणार आहे. मग जाणून बुजून तुम्ही राजकारण करून, तुम्ही राजकारण तर करायच लागलात विरोधक, परंतु जनतेला वेठीस धरायला लागलात, परंतु जनतेला वेठीस धरण्यात तुम्हाला काय मजा मिळणार आहे?
प्रशासनाकडे मागणी काय आणि काय इशारा दिलाय?
मी प्रशासनाकडे एवढीच मागणी करतो की तात्काळ हा रस्ता चालू करावा आणि जोपर्यंत तुम्ही ह्या रस्त्याचं काम चालू करणार नाहीत तोपर्यंत मी अमरण उपोषणाला बसणार आहे. आणि मी अगोदरच यांना निवेदन दिलं होतं, एक 6 तारखेला निवेदन दिलेलं आहे, मी असं अचानक बसलेलो नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.